मध्ये हर आज सकाळी वाजले सात, आपण निघलो अविधा येथील आश्रमामधून. तर आपण चाललोय आत्ता पुढे. आरती वगैरे झाली आणि सात वाजले, आपण चहा वगैरे घेतला इथून बालभोगामध्ये आणि आता आपण चाललोय पुढे. तर बघू आज आपल्याला काय काय लागतंय, कोणती मंदिर वगैरे लागत आहेत, काय अनुभव येतोय. तर चला बघू आपण नर्मदे हर. तर महादेवाचं दर्शन वगैरे घेऊ आता सकाळ सकाळ आपण आतमधून. चला नर्मदे हर. चला आपण चाललोय आता गावातून, बघू आपल्याला कोणीकडे वळायचं आहे, ते कसा रस्ता आहे गावातून. गाव फार जुनं आहे हे, म्हणजे खालचं बांधकाम वगैरे बिल्डिंग वगैरे फार जुने आहेत. अविधा, अवध, अविधा गुजरातमधील. नर्मदे हर. मस्त मधून दोन ह्याच्यामधून मोठा रोड आहे. रात्री भोजन वगैरे मस्त दिलं तर त्यांनी. पण अविधामधून सकाळ सकाळ चाललो होतो, त्यांनी प्रत्येकाला बिस्किट वगैरे. चाललोय आपण पुढं बिस्किट वगैरे घेऊन. पण अविधा गावातून आल्याच्या नंतर पण हा डांबरी रस्ता आपल्याला सोडावा लागतो आणि पुढं मढी म्हणून गाव आहे, मढी. तर लाडवा वड झगडी या मढी असं गावाचं नाव आहे ते. तर तिकडं आपल्याला ॲरो दाखवला आहे. आता आपण चाललोय मधून. काल अविधा लागल्यापासून पूर्ण आपल्याला हे काळी शेती लागली, काळ्या मातीची. तर पूर्ण सगळीकडे आता केळी नाहीच आहे, इकडं पूर्ण ऊस आहे. दोन्ही साईडने होऊ शकता. मस्तपैकी सूर्योदय झालाय सकाळ सकाळ.
साडेसात वाजता आपल्यापासून मग आता तीन चार किलोमीटर अंतर आहे आपल्यापासून. काल आपण मणी नागेश्वर हे आश्रम आणि महादेवाच्या मंदिरापासून जे तटावरून आपण लांब आलो ते भालोद लागलं. भालोदला भालोद हे गाव तटावरच आहे, पण आपण तिकडं न जाता अविधाकडून मार्ग आहे, तर अविधाकडून आलो आपण. तर आत्ता आपल्यापासून तीन किलोमीटर जे पुढं गाव लागणार आहे, तर तिथून पुढं आपल्याला मैया परत दर्शन वगैरे होईल मैयाचं. तर चाललो आहे आपण तिकडं. मस्तपैकी सूर्य वगैरे उगवला आहे. इकडं सगळं पूर्ण ऊसाची शेती आहे. काळी माती असल्यामुळे सगळ्यांनी शेती ऊसाचीच केलेली आहे. कारण पलीकडच्या पट्ट्यात ते जे आपलं कोणतं मणी नागेश्वर वगैरे तिथं होतं, तर तिथं त्या साईडने काल आपण पूर्ण केळीचं पीक पाहिलं. म्हणजे एवढं थोड्याच किलोमीटरवरती एवढा डिफरन्स आहे. आता केळी बघायला पण नाही इकडं. चला बघू आपण पुढं जे गाव आहे मढी म्हणून, तर ते मढीच्या अलीकडे आल्याच्या नंतर आपल्याला हे आश्रम आणि हे महादेवाचं मंदिर लागलं, जगन्नाथ मंदिर, कुष्मेश्वर महादेव. परिक्रमा मार्ग इकडे राहतोय. पण चला आश्रमावर जाऊन येऊ, दर्शन वगैरे घेऊ शंकराचं. मस्तपैकी वडाचं वगैरे झाडे. चला बघू आश्रम. काही परिक्रमा असे आलेले आहेत पुढं. जुता चप्पल बाहेर उतारो, उतारोला पण गुजरातीमधून लिहिले त्यांनी. हे कुष्मेश्वर महादेवाचं शिवलिंग. आतमध्ये एका साईडला गणपतीची मूर्ती आणि एका साईडला बजरंगबली हनुमान. जय माता दी. हर आपण त्या आश्रमातून निघल्याच्या नंतर जवळजवळ तीन किलोमीटर आलोत. हा रस्ता लागलाय आपल्याला. तर आपण जवळजवळ मैयाच्या जवळ आलो किनाऱ्यावरती. झगडी यामुळे परिक्रमा मार्ग इकडे दाखवलाय. चला बघू.
इकडं असं मार्ग दाखवला, चुकीची लावली असेल वाटी, तिकडे लावली. बघू पुढं कोणतं मढी गाव लागतंय का, कारण मढीच्या पुढं थोडा जवळ अंकलेश्वरच आहे, पंधरा वीस किलोमीटरवरती. आपण पुढं आल्याच्या नंतर हे नर्मदा मैयाच्या किनारी मढीचा आश्रम आहे, मंदिर वगैरे आहे इथं. तर बघू मंदिर वगैरे आतमधून. नर्मदा माता मंदिर आहे. बाकी सगळे जे पुढं आले ते आपल्या, तर ते बालभोग वगैरे घेत आहे, जेवणच घेत आहे, काय अजून मिळ नाही. बघू तिथं गेल्याच्या नंतरच. आपण जे आपल्या बरोबरचे परिक्रमा असतात ते सगळे मागं राहिले, आपणच फक्त पुढं आलतो. चला आपण निघालो आता पुढं. आपलं भोजन प्रसादी वगैरे झालं. सकाळी आल्याच्या नंतर पहिली जी पंगत बसली होती त्यानंतर आपण दुसऱ्या पंक्तीला बसलो तिथं, कारण इथं सकाळ सकाळ जे परिक्रमा असे पाठच निघतात. तर ह्यांचं जे भोजन प्रसादी आहे आश्रमवाल्यांची ती सकाळी नऊ वाजल्यापासूनच चालू होते, नऊ ते दुपारी दोनपर्यंत भोजन प्रसादी असते. त्यामुळं आपण आता भोजन प्रसादी वगैरे घेतली आणि आता आपण चाललो आहे पुढच्या आश्रमाकडं किंवा आपल्या परिक्रमा मार्गावरती. चला नर्मदे हर. बॅगा वगैरे उचलू, बॅगा वगैरे ठेवल्या होत्या खाली, घेऊ आणि निघू. हे मग आपण ज्या रोडने आलो होतो, म्हणजे इकडे एक दाखवला होता मार्ग आणि हा परिक्रमा मार्ग इकडे एक. तर आपण फक्त त्या आश्रमासाठी इकडनं गेलतो, काही परिक्रमावासी ह्या रोडने आतमध्ये गेलेत तर परत वापस माघारी आले, कारण परिक्रमा मार्ग हा समोरून आहे. त्याच्या गाडीवर आत्ता आलते वळून, तर त्यांनी सांगितलं सगळं प्रत्येकाला. आपण चाललोय आता समोरून. चला आता पुढं एक पंचवीस अंकलेश्वर वगैरे लागेल आपल्याला, किंवा आज अंकलेश्वरच्या अलीकडे थांबू किंवा मग अंकलेश्वरमध्ये बघू कुठपर्यंत जातोय ते. भोजन प्रसादी वगैरे झाली आता. अच्छा अच्छा अच्छा, हा अच्छा. हा पण एक रस्ता जातोय समोरून, जो की लांबून जातो, आणि इथून एक चाललाय. त्या काकांनी आपल्याला इथून जायचं सांगितलंय. इथे आगे का गाव मोठा साजा तीन किलोमीटर दाखवलंय. गुमानदेव आणि हा मांडवा नवगाव काहीतरी आश्रम आहे. आपण चाललो इकडनं मधून. चला काही परिक्रमावासी गेलेत तिकडनं, त्यामुळे आपल्याला थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. पण त्या काकांनी सांगितलं विचारल्याच्या नंतर की इकडनं जा म्हणून, तर आपण चाललोय आता मधून. बघू मोठा सांजा तीन किलोमीटरवर आहे.
नर्मदा परिक्रमा मार्ग. चला इकडं काही निशाण आम्ही विचारू कुठे आहे ते. गाडी वगैरे गेली मागे काल ती. बघू कुठं काहीतरी एक निशाण वगैरे असेल काहीतरी. अजून तर काही लागलं नाही आपल्याला. आलेत परिक्रमा वासे आपल्या मागं. तर प्रत्येक शेतामध्ये स्वतःला प्रत्येकाला सेपरेट सेपरेट ट्रान्सफॉर्मर आहे. हे यांचं आणि इकडे यांचं. पुढं पण एक लागेल आपल्याला. भरपूर ट्रान्सफॉर्मर प्रत्येकाला प्रत्येकाने सेपरेट सेपरेट डिपे वगैरे बसवलेले आहेत. ऊस खायची काय? ऊस खायची? चला पुढं बसू, पाणी वगैरे बघू. आता ताण लागले. आता भोजन प्रसाद घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी वगैरे पेलतो तिथं. पण चपाती वगैरे खाल्ल्यामुळं पाण्यात तहान जरा दाट लागते. हा परिक्रमा मार्ग असा ओळखायचा. जरी काही नसेल ना तर हे जे परिक्रमा वासित तर हे असे बिस्किटाचे पुडे, चिप्सचे पुडे जिथं खातायत तिथंच टाकतायत. तर ह्यावरून कळतो की हा परिक्रमा मार्ग आहे. तर बैठक वगैरे पडली होती, हे ऊसाचं खाल्लेले सुट्ट्या वगैरे. इकडे एक रस्ता गेलाय पायवाटे आणि इकडे गेली. बघू पुढं. चला खाली आहेत तिकडे बिस्किट वगैरे पडलेले. चला आता पुढं आल्याच्या नंतर परत दोन वाटा झाल्यात. मग आता आपण थांबू थोडा वेळ, बघू कुठं.
यहाँ दो हो गई, एक इधर गई, एक इधर गई.
इकडं काय गेल ते आता दोन रस्ते आहेत, विचारायला पण कोण नाही. जाऊ आपण याच मार्गाने आता बघू काय पाहिलं तर परत फिरून यावं लागेल, बाकी काय.
नर्मदे हर
नर्मदे हर. बरोबर आलो आपण, मार्ग वगैरे बरोबर होतो तो. रस्ता लागलाय आपल्याला. तशी तिथं झेंडा पण लावला, खून पण लावली.
नर्मदे. ए, चांगलं येऊ दे आता.
चला चला, एक तास नाही झाला अजून. नर्मदे हर परिक्रमा मार्ग. आबा मला ताण लागली.
ये हमारे आदमी है तो जरा पाणी प्यायची ना. ओय उत्कर्ष, पाणी.
हा पाणी प्यायची?
हा.
थांबा एक मिनिट, पुढं चला चला पुढं थोडंसं पिऊ मग. आपण राणीपूर या गावामध्ये आलोय आणि इथं वाघेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आपण पोहोचलो इथं आश्रमपणे. तर चला बघू आतमधून कसं आहे ते. हे आश्रम आहे. चला मंदिर बघू आतमधून. हनुमान बजरंग बाण, हनुमान चालीसा लिहिलेली आहे. चला आपण आतमधून दर्शन वगैरे घेऊ महादेवाचं मंदिर.
प्रसाद मानलाय देवाला.
भोग वगैरे झाले. हे आपण उचेडी या गावात आलोत. मग आश्रमावरच आराम केला महादेवाच्या मंदिरापाशी. तिथं नर्मदा परिक्रमा मार्ग. काय घ्यायचंय का?
आंधेबाईला पण
मेडिकल वगैरे.
आंधेबाई येते तो आंधेबाई येते.
नर्मदे हर. इकडे रस्ता आहे आपला, तिकडे चाललोय आता आपण. या उचेडी या गावात थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला हे मा नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम लागले. गुमानदेव के सामने. नर्मदे हर, नर्मदे हर. बाकी बसले इथं आश्रममध्ये आराम वगैरे करतायत. आपण चलो जाऊ पुढं, कारण आपण आराम केलाय मागच. चला, हा रोड लागला आत्ताशी आपल्याला. तर आता इथून ह्या रोडने आपल्याला सरळ अंकलेश्वरपर्यंत जायचंय. तर बघू आज कुठपर्यंत पोहोचतोय. मांडवा या गावातला आश्रम इथून दहा किलोमीटर आहे अजून. बघू तिथपर्यंत जातोय का, कारण आत्ता वाजल्यात तीन.
हे गुमानदेवात एक आश्रम आहे वाटतंय, पुढचं हनुमानाचं मंदिर आहे समोरचं, तिथं आश्रम आहे. आता आपण थांबलो होतो थोडंसं, बालभोग वगैरे घेतलाय. आता आपण चाललोय पुढं. चला, मस्त एक हॉटेल वगैरे,
काय पिऊ?
एक मस्त हॉटेल आहे पूर्ण असं.
पिला महाराज जी को चाय फटाफट लो लो महाराज जी चाय ले लो.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
पूर्ण मस्त एकदम आतमधून पूर्ण हे गवताचं वगैरे केलेलं आहे त्याला, बांबूचं वगैरे. चहा वगैरे पूर्ण दुधाचे पदार्थ वगैरे भेटतात. त्यांनी आपल्याला चहासाठी बोलवलं, आलोय आपण इथं चहा. हा लेतो लेतो. आता आपण हा हायवे सोडतोय आणि इकडे चालू आहे उजवीकडं. पाटी वगैरे दिलेली, मा नर्मदा परिक्रमा मार्ग. चला थांबा थांबा, मार्ग दाखवलाय. हे सायकलीवर परिक्रमा करणारे गोवाली मांडवा रोकडे हनुमानजी मंदिर नक्षत्र रामकुंड अंकलेश्वर. मांडवा वगैरे आपल्यापासून सात आठ किलोमीटर राहिले. नर्मदे हर. परिक्रमा गाडीनी, पायी आणि सायकलीनी अशी हे केली जाते. तर सायकलीवर वगैरे हा रूट होतो पूर्ण जो आपण चाललोय तो, पण तटावरून नाही सायकल आणता येत. म्हणजे आपण तटावरून जे चालतो ना तर तिथून नाही गाडी वगैरे सायकल आणता येत, ते रोडनेच करावं लागतं आपल्याला, कारण तटावरून फक्त पगडंडी वगैरे पायवाटे, तर अशा रस्त्याने वगैरे होते गाडीने. बरेच लोक सायकलिंग वगैरे करतात. आपले पहिले पायी तर करू, मग बघू पुढं गाडीवर. नर्मदे हर. आपण उचेड्या उचेडिया येथील आश्रमातून चहा वगैरे घेऊन निघाल्याच्या नंतर आपण गुमानदेवला आलो. गुमानदेववरून आपण सात किलोमीटर ते आठ किलोमीटर आपण आता गोवाली वगैरे गेलं.
नाही नाही, चमचे भेटले म्हणत नाही तर मग तुम्ही ये ना.
आता आपलं जे आश्रम आहे ते मुलोद मांडवा या ठिकाणी.
असे हात चाटी द्यायची पण बरं झालं चमचे भेटले तुम्हाला दोन्ही.
तर आता आपलं एक किलोमीटर राहिलं इथून.
माझा तिथे का आणलं पण तुम्हाला आम्ही बोलत होतो, तुम्ही याय ना.
तर हा रस्ता आहे पुढं जो ब्रिज आहे त्या ब्रिज खालून जाऊन आपल्याला आता आश्रमाकडे जायचं आहे. हा पूर्ण आपल्याला सात ते दहा किलोमीटर असा रस्ता लागला होता पूर्ण.
अशा खराब रस्त्याने अशा मोठ्या टिप्पर वगैरे आले ना, भीती वाटते की दगड वगैरे उडतात. मग एक टिप्पर असं जवळून गेलं, असा दगड असा लांब उडून गेला म्हणून बरं झालं, पुढं पडला दगड त्याचा. ह्या रस्त्याने पूर्ण सगळे टिप्पर आणि अशा मोठ्या गाड्याच. मग आपण थोडंसं एक तर लांबून चालायला पाहिजे, नाही तर मग थांबून घ्यायला पाहिजे. पोलो जी टी I हा समोर आलाय पूल. हा वरून जो रस्ता चाललाय तर तो आहे अहमदाबाद मुंबई हायवे, जो की गोल्डन क्वाड्रिलॅटरल म्हणून जो रोड आहे आपल्या पूर्ण भारतामध्ये बनवलेला सुवर्ण चतुष्कोन रोड. तर हा एन एच अठ्ठेचाळीस आहे, जो की भरूच आणि अंकलेश्वरचा बायपास आहे. तर आत्ता आपण आता त्याच्या खालून जाणार, जे की पुढं आपल्याला मांडवा हे गाव लागलं पुढं वरचा गोल्डन क्वाड्रिलॅटरल, जे पूर्ण हा दिल्लीपासून तसंच आलेला आहे अहमदाबाद, अहमदाबादहून मुंबई, मुंबई तर बँगलोर वगैरे गेलेला आहे, तिथून परत कलकत्ता, कलकत्त्याहून परत दिल्ली, असा हा पूर्ण भारतामध्ये मिळवलेला आहे रोड. आपल्याला खालून जायचं आहे. आश्रम वगैरे पलीकडून दिसतंय, इथून हा नर्मदा परिक्रमा मार्ग दाखवलाय पुढून. बघू पुढं जाऊ, तिथं पण एका पिलरवर दाखवलंय बघा गोल्डन क्वाड्रिलॅटरल. या साईडला राहतं भरूच आणि इकडं डावीकडं अंकलेश्वरहून आलेला आहे हा बायपास. चला आपण जाऊ पुढं. नर्मदे हर, नर्मदे हर. साडेपाच वाजत आल्यात. आता आपण आलोय मांडवा या गावामध्ये. तर बघू पुढं आलाय आश्रम, अजून किती लांब आहे. आपण एक जणांनी आपल्याला जरा चुकीचा रस्ता सांगितल्यामुळे थोडं जरा लांबून पडलं आपल्याला, ते एक किलोमीटर आपल्याला फिरून यावं लागलं, त्यामुळे आपल्याला जरा थोडासा उशीर झाला यायला.
सूर्य वगैरे मावळायला चाललाय. सूर्य मावळाच्या आतमध्ये हा नियम आहे परिक्रमेचा. सूर्य मावळाच्या आतमध्ये आपण आश्रम किंवा जिथं असेल तिथं थांबलं पाहिजे. आत्तापर्यंत तरी महिना होत आलाय, आपण तो नियम पाळलाय, तिथून पुढंही पाळू. बघू, सूर्य दिसतोय समोर पुढं, थोडा वेळ राहिलाय, पोहोचू ते दाखवू तिथं गेल्याच्या नंतर. आता हो किती वेळ लागतोय ते. चला, हे आलं रोकडे हनुमानाचं मंदिर, आमचं आश्रम इथंच. तर बघू आपल्याला कुठं जागा भेटते ते आपलं आसन वगैरे टाकायला. अजून भरपूर गर्दी दिसते, बरेच लोक आलेले आहेत पुढं. नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम मंदिर. चला जाऊ आतमध्ये. हे रोकडिया हनुमानाचं मंदिर, हे छान असं शनिदेवाचं मंदिर, शनेश्वराय नमः. इकडे आपल्याला पूर्ण परिक्रमावासियांसाठी पाण्याच्या जारची वगैरे व्यवस्था केलेली आहे. पलीकडेही काही परिक्रमावासी थांबलेत. ते एक मंदिर आहे. आपण आपलं आसन वगैरे या ठिकाणी टाकलंय. सगळी आरतीची तयारी वगैरे चालू आहे. चला आरती घेऊ आता, आपल्याला जरा आज उशीर झाला. दंडक वगैरे ठेवले सगळ्यांनी पुढं. छान असं मंदिर आहे, पण भरपूर लांब आहे मांडव्यापासून पुढं. मस्त वाटतंय एकदम वातावरण वगैरे. मारुतीच्या मंदिरात येऊन प्रसन्न वाटलं आज.